नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्याचा जर वातावरणाचा विचार केला तर खूप मोठा वातावरणात बदल झाला आहे. या 4-5 दिवसामध्ये खूप मोठा बदल झाला आहे. थंडीचं वातावरण होतं, कधी थंडीचं वातावरण असतं, कधी आभाळ येतं आहे. तर या वातावरणात झालं आहे काय, तर जी पिकांची, हे भाजीपाला पिकं असतील, कोणते पिकं असतील, तर एकदम वाढ स्टॉप झालेली. फुलांची जर अवस्था असेल तर फुलाची गळ होते, फुलांमध्ये न्यूट्रियंट जात नाही, एकदम स्थिरता आलेली आहे झाडामध्ये, प्रत्येक पिकामध्ये. तर याच्यासाठी प्रत्येक पिकाच्या आपण जर आता हे पीक फुलराव अवस्थेत असेल तर याच्यासाठी आपल्याला 05234 नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड याची आपल्याला फवारणी घ्यायची, त्याच्यासोबतच बोरांची सुद्धा आपल्याला फवारणी घ्यायची. तर परत एकदा शेतकऱ्यांना विनंती, जर ढगाळ वातावरण असेल किंवा आभाळ असेल तर अशा वातावरणामध्ये आपल्याला 05234 100 ग्रॅम, त्याच्यानंतर बोरॉन, त्याच्यानंतर नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड याचीसुद्धा आपल्याला फवारणी घ्यायची. शेतकऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि याच हिची फवारणी घ्यायची. आता या सांगितलेल्या घटकाची जर फवारणी घेतली तर आपण या बदलत्या वातावरणामध्ये आपलं पीक हे सशक्त ठेवू शकतो, फुलगळ रोखू शकतो, फळगळ रोखू शकतो. धन्यवाद.